सो हे हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असताल आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी धनतेरस. सो तुमची धनतेरस कशी चालली मला कमेंटमध्ये सांगा. माझी तर खूप थकावटवाली चालली, कारण की आम्ही जॉबवरून आलो दोघे जण, दुपारी हाफ डेने आलो. त्यानंतर मग आम्ही साफसफाई केली घरामध्ये आणि उंदरांनी तर इतकं घाण केलं होतं, इतकं खूप वैताग दिलेला आहे उंदरांनी. फायनली आज आनंदनी सगळ्यांना पकडलं, एक एक उंदर आज मी लाईव्ह बघितलेलं आहे. तुम्हाला दाखवायचं होतं बट लाईट बंद होती, त्यामुळे मला काय अंधारामध्ये व्हिडिओ शूट करता नाही आली. सो काय नाही, मेन जो प्रॉब्लेम होता उंदरांचा होता तो की सॉल्व्ह झालेला आहे. आणि आता आम्ही मस्त साफसफाई वगैरे केली, चाय वगैरे घेतला. सो आता चालू आहे धनतेरसचं सामान घेण्यासाठी. तर बघू आता काय पसंत येतंय. तसे तर सोनं चांदी तर नाही घेऊ शकत, तुमच्या आशीर्वादाने घेईन पुढे. सो सध्या आता फक्त आपल्याला काहीतरी भांड वगैरे आणायला जायचं आहे. गेल्या वेळेस मी इडलीचा जो साचा असतो ना तो घेतला होता आणि ते कुटायचं असतं ना, काय बोलतात आनंद त्याला, ते हा खलबत्ता घेतला होता.
काय खलबत्ता.
तर बघू आता काय दिसते. जायचंय मार्टमध्ये आणि लक्ष्मीपूजनचे सुद्धा शॉपिंग करायचे आहे. तर बघू आता काय काय. आता किती खूप उशीर झाला आता सध्या. तर आता साडेआठ वाजलेले आहेत. जितकं सामान आपल्याला शक्य होते तेवढं आपण घेऊन येऊ आणि व्हिडिओ बघतच राहा काय काय मी घेते. सो चला आता निघूयात. आपण आलोय आता ब्लँकेट घ्यायला. बघू, मला ब्लँकेट पण घ्यायच्या होत्या, थंडी पण जवळ आलेली आहे आता. देखते क्या होत है, पसंत पडते तर.
हाच रेट आहे सगळीकडे.
काय माहिती, मी पहिल्याच शॉप मध्ये आले, मला माहित नाही.
बोलो मॅडम.
तर आपण गेलो होतो त्या शॉप मध्ये ब्लँकेट घ्यायला, बट मी कधी परचेस नाही केलं म्हणून मला इतकी आयडिया नाही त्याची. तो खूप पातळ कापड पण होता आनंद.
पातळ होतं ना.
हा खूपच पातळ कापड होतं. तसं नको, थंडी आली तर कसं थोडस सॉफ्ट आणि असं जाड ब्लँकेट हवी, अशी मऊ मऊ कपडा हवाय. तर ते जरा वेगळं वाटत होतं, तर मी जरा बोलले बाद में आती हूँ.
मला
आणि ऑब्व्हियसली कुठलीही वस्तू आपण घ्यायला निघालो तर आपण दहा दुकानात उलटे पालटे करतो, त्याच्यात काही नवीन नाहीये. तर मी आता एकच शॉप बघितलं, बघू आता इथे भेटलं तर ठीक आहे, नाही भेटलं तर मग दुसरीकडे पण मार्केट वगैरे आमच्या इथे खूप लागत असतात, तर मग त्या मार्केटमधून घेऊयात. ह्यांना आता सुचतं, जेव्हा बाहेर जायचं असतं ना मला तेव्हा सुचतं. काय झालं
ब्रेक टाईट करतो ना, ब्रेकच लागत नाही.
मग? ब्रेक येतो कुठं खाली?
पुढे ब्रेक खालीच असते ना. अरे यार, ब्रेक तर तुला
हसू नका गाईज, मला माहित नाही एवढं.
हा
ही आहे माझी गाडी. हालत बघा माझ्या गाडीचे काय झाले.
आगे
तर चांगला आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी वॉश करून आले आणि मस्त पूजा करेल याची.
दारू
कॅश नाही आणले मी, जीपे करा. एटीएम मधून पहिले पैसे काढूया ब्रेकच झाल्यावर.
Thank you.
काय पहिले एटीएम मधून पैसे काढा.
हा हा ठीक आहे. नाही घेतले बिचारायला पाहिजे.
असंच बसते आता सारखं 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 उतरावं लागतं. तर हा मग चप्पल. आता कुठंच थांबू नका, डायरेक्ट मार्टला.
हा ठीक आहे, मग आठलाच जायचं आता. ठीक आहे, चल मग.
मला भूक पण लागली.
काय खायचं
नाश्ता दुपारी जेवलोय आपण, त्याच्यानंतर नाश्ता नाही काय नाही.
तुला? जो नाश्ता खायचा ना आता चांगला वाला तो घ्या.
आम्हाला काय दिसलं चांगलं तर मी सांगते, खाऊ आपण नाश्ता. कारण जेवण वगैरे बनवायचे, परत घरी जाऊन पूजा करायची, लय वेळ लागेल, इतक्या वेळ नाही होणार थांबणं.
हा ठीक आहे, बघू ना काय भेटतंय चांगलं खायला.
हा, सो आपण आलेलो आहोत आता मार्ट मध्ये. बघू आता मार्ट मध्ये काय होतंय, काय भेटतंय. जे मला वस्तू हवी असते ते मला कधी टाइमवर नाही भेटत. सो आता बघू काय होतंय.
ते टाकलं आत्ता टाकलं का
आतल्या झाकणाचा हा तसाच हवाय.
येणार लीड.
हा आता तुम्ही पकडा ब्लॉग चालू करा.
हा पिजनचा आहे, तेराशे पंच्याण्णव रुपये एम आर पी याची.
कसं वाटतंय मला?
तुला कसं वाटतंय?
कसं दिसेल मला? कसं वाटतंय?
एवढा खास नाही वाटत आहे.
नाही ना, गॉगलचं माझं मलाच नाही समजत की कसं दिसतं.
नाही. अरे पण
विस्कटलेला पडला, किती जण घेऊन गेले.
ते खूप छान छान सामान हा मिळतं.
फर्स्ट टाइम बघतो जीन्स.
गेल्या वेळेस मी आले होते तर घेऊन गेले होते, दोन तीन कढया घेऊन गेले होते. आणि येत असते मी सारखं.
आता याच्यामध्ये कॉपर बॉटल आलेले.
घेतलाय आपण कुकर. आता अजून काय लागणार आहे का?
बघतोय काय आहे का योग्य.
आणखी काही इलेक्ट्रिक मध्ये गिफ्ट आयटम पाहिजे का?
अं, नाही, गिफ्ट वगैरे काय नाही.
काय आहे का लाइटिंग वगैरे आहे का?
हा,
लाइटिंग मध्ये दादा तुम्ही बोला तर आता काहीच नाही देऊ शकत.
<laughs>
सो
काय मोबाईलचं माउंटेड लाईट वगैरे आहे का?
गुड डे कप
जसं रिंग लाईट मध्ये येते आपली, आता आरजीबी पण आलेली त्याच्यात.
घेऊ का हे मी डोरेमॉन वाला? एक कप आहे. आनंद परत बोलेल हे कशाला. Happy birthday mom. No mom. Nice.
बघ घ्यायचं असं चांगलं वाटत असेल तर घेऊन टाक.
हे बघू, ट्राय करून बघते मी हे वाला.
कोणतं घ्यायचं? बघ आता कसं दिसतंय का.
तर मी आले तर होते नाकातलं करायला धनतेरसच्या दिवशी, पण मला समजत नाहीये की कसं घ्यायचं आणि भाव वगैरे काय आहे. तर नेक्स्ट मंथ मध्ये मी जाणार आहे माझ्या सासू सासऱ्यांकडे. सासूला माझ्या भरपूर नॉलेज आहे, तर त्यांच्या बरोबर जाईल मी, तेव्हाच घेईल.
ये तीन हजार और
आता आता नको, समजत नाही मला हे एवढेच. पण म्हणजे असं छोटे छोटेच करायचे मला, एकदम असं एकदम छोटस असं, बट मला याचा भाव वगैरे समजत नाही, कधी केलेलं नाहीये आणि मम्मीनी पण केलेलं आहे, तर कधी या गोष्टीकडे इतकं लक्ष नाही दिलेलं.
कधी केलं नाही ना म्हणून माहित नाही.
तर मी येऊन कन्फ्युज झाले इथं, तर म्हटलं आता ड्रॉप करूयात टॉपिक. तिकडं गेले ना त्यांच्यापाशी, मग घेऊन तेव्हा घेईन मी.
ठीक.
तर आता आम्ही आलो नाश्ता करायला. नाश्ता करायला कारण की जे सामान घ्यायचं होतं ते आपण घेतलेलं आहे. मी तर माझ्यासाठी सँडविचच ऑर्डर केलं, सँडविच दुसरं काही आवडत नाही.
चला आलू आलू पापडी, आलू पापडी.
तुम्ही आलू पाप माझ्यामधून खायचं नाही,
कोण आहे तुझ्या बाप्पा? कोण खाते?
पण मी खाईन.
हा ठीक आहे. देतोय कोण तुला?
मेन्यू कार्ड बघायचं चाललंय इथं.
काय नाही, नुसतं बघायचं, घ्यायचं तर तेच आपल्याला जे पाहिजे. काय झालं? माझं का चालू केलं? तुझं तर यायचंय ना अजून.
ट्राय करते ना मग, काय तुम्ही काय माझं काय खाणार नाहीत का? ट्राय करते ना कसं लागतं.
आमच्या इथं भेटते ही डिश, याला बोलतात बटर पापडी. याच्यामध्ये बटर असतो, पापडी असते, चिंचाचं पाणी वगैरे असतं. राईट.
एक प्रकार चाट मध्येच येतं, फक्त बटर पापडी फक्त उल्हासनगर मध्येच मिळते.
मस्त. आणि तुझा सँडविच कुठे आहे?
माझं येतोय अजून. तिखट लागले. आणि माझा जो आहे सँडविच आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तिखट लागलं,
तुला तिकट बनवलं होतं त्याने.
ते पाणीपुरीचं पाणी असतं ना, ते तिखटच लागतं, पण हे कुछ ज्यादा एक्स्ट्रीम लेवल का तिखट. सो आता मी खाते सँडविच. हे माझं फेवरेट आहे, फेवरेट. मला जितकं तितकं खाते.
कसं आहे टेस्ट?
तनुजाला हा आवडलाय. एवढ्या मोठ्या कंदिलामधनं तिला हा आवडलाय.
हा छान वाटतं, जरा युनिक वाटतंय ना,
हा.
कारण की ह्याच्यावर ओम आणि हा ना.
त्याच्यामध्ये लाईटी पण लागणार तरी चांगला दिसणार, इफेक्ट पडणार त्याचा.
हम्म.
आवडतोय का?
हा थोडासा पण तो कसं मला थोडासा
झगमग वाटतंय का?
कॉमन वाटतोय तो, तर हा जरा युनिक वाटतोय ना.
हा ते हाय.
तुम्हाला कोणता आवडतो?
हा एक आहे बघा आता.
हा कंदील सारखा वाटत नाही,
एक काम कर, हा वाला घे.
कलर पण तो
हा घे. ह्याच्यामध्ये कलर आहे का?
या बघा.
ठीक आहे, घे, चांगला वाटतंय. आम्ही हा कॅन्सल केलाय आणि तनुजाला हा आवडलाय.
सो फ्रेंड्स, इतका चांगला मी घेतला होता, त्यांना हा आवडलाय.
हा काढा.
ठीक आहे, कभी कभी इनकी भी सुन लेनी चाहिए. हा कसं असतंय, हा डन करूयात.
घेऊन जाऊ.
आणि लाइटिंग पण बघायची. तोरण वगैरे नाही घ्यायच्यात मला, तोरण वगैरे मी घेतलेले आहे घरी, फक्त मला लाइटिंग बघायची. खूप रश आहे, घेतल्यावर तुम्हाला दाखवते की कोणती लाईट घेतली.
काय झालं?
कलर जसे पाहिजे तसे कलर नाहीत ना, पिवळा नाही, लाल नाही, गुलाबी नाहीये. पुढं असेल तर पुढे जातो. सो फ्रेंड्स, आपण फायनली घरी आलेलो आहोत आणि खूप मार्केटमध्ये रश होती, खूपच रश असल्यामुळे काय काय ठिकाणीचे व्हिडिओज मी क्लिप नाही घेऊ शकले. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय घेऊन आलेली आहे. सगळ्यात आधी हे आणलेलं आहे फ्रीजचा कवर, फ्रीजसाठी नवीन कवर आणलं.
दाखव ना खोलून.
तर हा बघा कसा वाटतोय, हे बघा छान वाटतंय ना.
वाव, मी तर मी तर बघितलंच नाही, तूच घेतलंय तर.
आणि आणि मेन बात माहितीये काय, मी काय विचार करून आणला, आपल्या फ्रीजला आता आपण ब्लॅक कलरचा जो कार्पेट लावलाय, मी तुम्हाला दाखवते फ्रेंड्स.
काय? हा,
हे बघा, हा जो आहे ना, मी फ्रीजला कार्पेट लावलेला आहे, कारण की फ्रीज माझा ग्रे रंगाचा आहे आणि त्याला ना हे नाहीये, खोलण्यासाठी हँडल नाहीये, तर मला इथे टच करावं लागतं, तर हे पूर्ण थोडंसं खराब झालं होतं. सो मी असं हे मिशोवरून मागवलंय, किती छान दिसतंय ना, कोणी बोलणार नाही की हे फ्रीज आहे. मला तरी पर्सनली खूप आवडलं. सो मी ह्याच्याच अकॉर्डिंग ते जो तो जो आहे ना ब्लॅक कलरचा, हे मी त्याच्याच अकॉर्डिंग मागवले. ब्लॅक ब्लॅक छान दिसेल. हे
कसं लावणार आहे?
कवर कसा लागेल, वरच लागेल ना.
म्हणजे कुठे या साईडला लागेल ना?
हा, या साईडला वरती.
ठीक.
आणि त्याच्या आतमध्ये जे आहेत ना ते माझ्याकडे ऑलरेडी दोन मिशोवरून मागवलेले होते, तर ते नाही कव्हर करणार मी. त्याच्यानंतर फ्रेंड्स माझ्याकडे अशा कमीत कमी पाच ते सहा लाइटिंग होत्या ज्या की सगळ्या उंदराने खाऊन खाऊन खराब करून टाकल्या, सगळ्या आज फेकून दिल्या. तर शेवटी एकच उरलेली होती, ती एक आणि ही एक. एक मी लाईट घेऊन आले कारण की मला ही खिडकीला लावायची आहे. आणि हे फ्लावर्स आणले, हे फुलं आणलेत दरवाजाला दोन साईडला लावायला. हा कंदील आणलाय, आनंदच्याच मनाप्रमाणे घेतले आहे हा कंदील.
छान वाटतंय.
तर हा कंदील आहे जो की मी तुम्हाला तिथे पण दाखवला होता. त्यानंतर त्यानंतर ह्यामध्ये आहेत रांगोळ्या, चार पाच कलरच आहेत, चार पाच. मला एवढी रांगोळी काढता येत नाही तर मी चार पाचच कलर आणलेत. आणि हे आणले छोटूस, आणि हे त्याच्यानंतर हे दारासाठी आणले पट्टी लावण्यासाठी. आणि काही दिवे आहेत माझ्याकडे, बट आजच्या दिवशी मान असतो म्हणून मी काही दिवे पण घेतले. आणि ह्याच्यामध्ये आहे, ह्यामध्ये आहे बेडशीट, नवीन बेडशीट आणलेली आहे रेड कलर मध्ये, बट अनफॉर्च्युनेटली ह्याचे जे आहेत मला मॅचिंग कव्हर्स नाही मिळाले, म्हणजे पिलो कव्हर. सो मी हे पिंक कलरचे आणले. काय करायचंय मॅचिंग, कोण बघायला येणार आहे, आम्ही दोघंच असतो घरामध्ये.
हम्म.
आणि हे आणलेत मी, आणि हे दोन मला एक्स्ट्रा घेतलेत मी, वेगळे आहेत हे, याला मॅच नाही होते. आणि मेन आपलं जो आहे धनतेरस, जे मला घ्यायची होती कुकर, सो मी ते पण आणलेली आहे. आणि कुकर खूप छान आहे ही, मला खूप आवडली. आता ह्याची पूजा वगैरे केल्याच्या नंतरच आपण ह्याला यूज करू शकतो, आता यूज नाही करायचा. मला असं छोटे कुकर, छोटी कढई, छोटे पॅन, असे छोटे टोप मला खूप जास्त आवडतात असे.
छोटाच पाहिजे. हम्म, स्वतः छोटी ना म्हणून.
<laughs> कसं आहे, आम्ही दोघंच असतो ना, तर हे पटकन एकामध्ये डाळ टाकली, एकामध्ये एका कुकरमध्ये भात टाकलं, असं पटकन जेवण होतं. नाही तर एकामध्ये झालं की दुसऱ्यासाठी थांबावं लागतं, तर ते मला लय कंटाळा येतो. <clears throat> फायनली सो आहे माझा आज धनतेरसचा कुकर. अँड कप पण आणले होते मी.
अजून ते दाख तिथं वर आहे, थांब मी देतो.
कप कुठे ठेवले? हा, आणि हे कप सुद्धा घेऊन आलेली आहे. याचे ज्या बशी आहेत हा, बशी आणलेत बट चारच आणलेत. हे बघा, त्या दिवशी आणलेले कप होते मी, म्हणजे तेव्हाच आणून ठेवलेले होते हे. ह्याच्या आधीच्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी घेतलेत म्हणून, बट ह्याला यूज नाही केलेले मी, पण घेऊन ठेवलेत फक्त. ही माझी दिवाळीची शॉपिंग आहे. आणि हे सोफा कव्हर सुद्धा आणलेले आहेत, की ते पण मी ब्लॉग मध्ये सांगितलं होतं की मी आणणार आहे. तर ऑनलाईन ऑर्डर करणार होते मी, बट मला ऑफलाईन मध्येच मिळाले, तर मी ते पण घेऊन आले. फाय सीटर सोफा कव्हर आहेत, म्हणजे की दहा पीस आहेत, तीन वर तीन खाली, इथे दोन वर दोन खाली असे.
टेन आहेत. तर हे सगळं मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी एकदम प्रॉपर असं सेट केल्यावरच दाखवणार आहे. तर त्याचा फायनल रिझल्ट तुम्हाला दिवाळीच्या दिवशीच दिसेल, आता नाही दाखवणार मी. तर ही होती माझी छोटी मोठी दिवाळीची शॉपिंग. मला इतकंच लागतं, माझं काही नुसतं हाय फाय असं नसतं. तर माझं सगळं मनासारखं सामान आज मला भेटलं. खूप मजा आली, नाश्ता वगैरे केला. अं, आता किती वाजले? आता डाळ भात बनवणार आहे मी. आता अकरा वाजले. तर तुम्ही बघू शकता आता अकरा वाजलेले आहेत. तर आता डाळ भात पटकन टाकणार आहे मी. डाळ भात वगैरे जेवण वगैरे करून उद्या परत कामावर जायचं आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशीच आम्हाला सुट्टी आहे. सो हा जो ब्लॉग आहे तो या ठिकाणी मी एंड करत आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची धनतेरस कशी गेली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जाताना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.